प्रभाग क्रमांक सव्वीसच्या उमेदवार श्रीमती प्रीतमताई यांच्या प्रचारासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि आताच पुढच्या सभेसाठी निघून गेलेले मत्स्य व्यवसाय मंत्री आदरणीय नितेश राणे, माझे ज्येष्ठ मित्र आणि गृहनिर्माण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर, लोकप्रिय आमदार प्रकाश सुर्वेंचे चिरंजीव आमच्या युवा सेनेचे नेते राज सुर्वे, विजयभाई साळवी, विनायक राय, वंदना मस्के, मयूर पंडागळे, सचिन नांदगावकर, राजा जाधव, प्रमोद तळेकर, अमर पन्हाळकर, राकेश सवाथे, उत्तम उघडे, सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, प्रवीणजी मी येताना असं म्हणाले की वजनदार नेते आले, मी ऐकलं वजन वाढलेले नेते आले आणि हे देखील ऐकलं की या परिसरामध्ये कोकणातली जनता मोठ्या पद्धतीने राहते. ज्या कोकणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आशीर्वाद दिले, पाच वेळा विधानसभेमध्ये पाठवलं आणि म्हणूनच दरेकर साहेब माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतोय. मुंबई महानगरपालिका याला आपण आंतरराष्ट्रीय शहर असं म्हणतो आणि या निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. जसं पक्षांचं लक्ष लागलंय, जसं दिल्लीच्या लोकांचं लक्ष लागलेलं आहे, तसं देशातल्या प्रत्येक राज्यातल्या लोकांचं लक्ष हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवर आहे. आणि एवढंच नाही तर राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी आपल्याला सांगतो की विविध देशातल्या लोकांच्या नजरा देखील या निवडणुकीकडे टक लावून बघतायत. पण आपली उपस्थिती बघितल्यानंतर आणि मी ज्या दोन प्रभागातनं इथं आलो तिथली उपस्थिती बघितल्यानंतर या संपूर्ण परिसरातल्या जागा या महायुतीच्या निवडून येतील हा देखील विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार काम करतंय. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री म्हणून आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, हे जनसामान्यांचे आणि सर्वसामान्यांचे उद्धार करते म्हणून महाराष्ट्राच्या सरकारमध्ये काम करतायत. आज मुंबईचा झालेला कायापालट आपण बघितला असेल, मुंबईचा झालेला कोस्टल रोड आपण बघितला असेल, मुंबईला येणारा अटल सेतू आपण बघितला असेल. आज कोकणातली जनता इथं उपस्थित आहे म्हणून सांगतो दरेकर साहेब, कोकणात जाताना पहिलं दीड तासाचं अंतर जर कोणी कमी केलं असेल तर ते माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी अटल सेतू बांधून केलं. शेवटी मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे आणि या शहरामध्ये येणाऱ्या लोकांना विविध सुविधा असल्या पाहिजे, इथल्या स्थानिक लोकांना देखील सुविधा असल्या पाहिजेत. यासाठी हे दोन नेते अहोरात्र मेहनत करतायत. एक दोन दिवसापूर्वीचा किस्सा मी आपल्याला सांगतो मुंबईचा. मी टीव्हीवरनं काही मुलाखती बघत होतो, एक कौटुंबिक शो देखील बघत होतो. तू कितवीत आहेस, मी कितवीत आहेस, तू किती शिकलायस, मी किती शिकलाय, हा जो शो चालू झालाय सध्या तो बघत होतो. पण तो बघितल्यानंतर मी थोडा दरेकर साहेब मुंबई शहराच्या विकासाचा अभ्यास केला आणि हा विकासाचा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की जो कौटुंबिक शो चाललेला आहे त्यांच्याच लोकांनी आपल्या मराठी माणसाला या मुंबईच्या बाहेर काढण्याचं काम केलं, हे ठामपणानं मी सांगू शकतो आणि पुराव्यानिशी देखील सांगू शकतो. मग महानगरपालिका महायुतीच्या ताब्यामध्ये आल्यानंतर आमचं काम काय, तर मुंबईच्या बाहेर गेलेला कोकणी माणूस, मुंबईच्या बाहेर गेलेला मराठी माणूस तो पुन्हा एकदा शहरामध्ये आला पाहिजे, उपनगरांमध्ये आला पाहिजे आणि तो देखील सुखानं मुंबईकर म्हणून नांदला पाहिजे, ही आमची महायुतीची भूमिका आहे. मी मगाशी येताना बॅनर कुठेतरी वाचला, मगाशी मी राजला देखील सांगत होतो, ब्याण्णव हजार कोटी रुपये आम्ही राखून ठेवले, याच्यात काय मोठं कौतुक आहे? जनतेचा पैसा जनतेसाठी जर आपण खर्च केला नाही तर त्याला उपयोग काय त्या पैशाचा? पण ते देखील ते हळूहळू टप्प्याटप्प्याने डांबरीकरणासाठी खर्च करायचे. दरेकर साहेब त्यांचं दुःख काय, तर तुम्ही डांबरीकरण बंद केलं आणि कॉन्क्रिटीकरण आणलं. म्हणजे डांबरीकरण असतं तर वर्षभरानं टेंडर निघालं असतं, आता कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे पंचवीस वर्षानं टेंडर निघणार आहे, हे त्यांना दुःख आहे. काय बघा अजब कारभार आहे. म्हणजे मुंबईच्या सोयीसाठी काम करणारे देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, हे चांगले चांगले निर्णय घेत आहेत. जो महसूल आम्ही गोळा करतो तो खर्च लोकांसाठीच झाला पाहिजे, मुंबईकरांसाठी झाला पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. मग आम्ही साठवून ठेवलं, त्यात फार मोठं कौतुक काय नसतं. आता ब्याण्णव हजार कोटी तिथंच साठवलेत की अजून कुठं साठवलेत, हा दरेकर साहेब कधीतरी शोध लावा, कारण गृह मंत्रालय हे देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे आहे. आता त्यांनी स्वतःहून सांगितलं आम्ही ब्याण्णव हजार कोटी रुपये कुठेतरी ठेवलेत, ते कुठे ठेवलेत ते शोधा. पण ही सगळी विकासाची जी कामं आहेत ती दरेकर साहेब आपण आता कोकणी माणसासाठी, कोकणाच्या बाहेरची असलेली लोक जी मुंबईमध्ये राहतात त्यांच्यासाठी, महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातनं राहणाऱ्या लोकांसाठी, परराज्यातल्या येणाऱ्या लोकांसाठी आपण त्यांना सुखसोयी निर्माण करून देण्यासाठी केली पाहिजेत, हे आपली भूमिका असली पाहिजे.
आज जो विभाग दरेकर साहेबांकडे, मला असं वाटतं दरेकर साहेब तो अतिशय महत्वाचा आहे. आपण गृहनिर्माण महामंडळाचे अध्यक्ष म्हणून काम करताय. खऱ्या अर्थानं मराठी जनतेला, गरीब जनतेला जर न्याय द्यायचा असेल तर त्याला स्वतःचं घर दिलं पाहिजे, ही भूमिका महायुतीच्या सरकारची आहे. आणि म्हणूनच रमाबाई आंबेडकरमध्ये सतरा हजार घरं बांधण्याचा पहिला प्रकल्प, एस आर ए मधला देशातला पहिला प्रकल्प हा तयार करण्याचं काम महायुतीच्या सरकारमधनं एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातनं आणि देवेंद्रजींच्या माध्यमातनं होतोय. जर महायुतीचं सरकार महानगरपालिका आणण्यासाठी तुम्हाला सुखसोयी देत आहे, महानगरपालिका आल्यानंतर तुमच्या सुखसोयीसाठी सरकार देखील काम करणार आहे. आता चर्चा काय चालू आहे? मला आता पत्रकारांनी विचारलं, तुम्ही एवढं सभा घेताय, महापौर कोण? तीनदा प्रश्न विचारला, मी पण तीनदा उत्तर दिलं, महायुतीचा, महायुतीचा, महायुतीचा. म्हणजे काही लोक काड्या लावायचा देखील प्रयत्न करतायत, पण दरेकर साहेब देखील व्यासपीठावर आहेत, मी देखील व्यासपीठावर आहे. भाजप, शिवसेना आणि रिपाईची युती एवढी कॉन्क्रीट झालेली आहे की दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे पन्नास पेक्षा जास्त जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुती जिंकणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा आहे, या विजयामध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा आहे. या विजयामध्ये कमळाच्या समोरचं बटन दाबून आपल्या उमेदवारांना महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवायचं आहे. आणि महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवल्यानंतर दरेकर साहेब, माझी भाजप म्हणून आपल्याला विनंती आहे, जे आम्ही आमच्या उमेदवारांना सांगतोय की पारदर्शकपणानंच कारभार झाला पाहिजे, लोकांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत, लोकांची नाराजी असता कामा नये. ही निवडणूक नऊ वर्षानंतर होते आणि नऊ वर्षानंतर झालेली निवडणूक ही महायुतीच्या ताब्यामध्ये आल्यानंतर आलेला प्रत्येक माणूस त्याचं विकासाचं काम झालं, त्याचं वैयक्तिक काम झालं म्हणून हसत हसत त्याच्या घरी गेला पाहिजे. हाच अजेंडा भविष्यातल्या पाच वर्षामध्ये महायुतीच्या सगळ्या नगरसेवकांनी राबवणं गरजेचं आहे. कारण लोकांच्या अपेक्षा काय असतात? एखाद्या गटाराचं काम नाही झालं तरी चालेल, परंतु हसत हसत नगरसेवकानं जर त्याला काम होत नाही जरी सांगितलं तरी माणूस खुश होतो. पण एखाद्यानं नगरसेवक झाल्यानंतर सहा फूट उंचीवरनच जर चालायला लागला तर पाच वर्षानंतर त्याचा खड्डा काढल्याशिवाय मतदार गप्प बसत नाहीत. हा देखील विचार आपल्या सगळ्या नगरसेवकांनी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून जास्त वेळ मी तुमचा मी घेणार नाही. दरेकर साहेबांचं देखील भाषण झालंय, नितेशजींचं देखील भाषण झालंय. आम्ही सरकार सरकारमधले सगळे मंत्री हे तुमचे कुटुंबातले मंत्री आहेत, तुमच्या कुटुंबातले कार्यकर्ते आहेत, तुमच्या कुटुंबातले घटक आहेत, असं म्हणून तुमच्यासाठी आम्ही काम करू, हा शब्द एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी मी देतो. प्रकाश सुर्वे देखील या सभेला येणार होते, नाही तर परत गैरसमज होईल, प्रकाश सुर्वे का आले नाहीत, पण राज सुर्वे आलेले आहेत.
राज देखील बोलणार होता, परंतु गडबड असल्यामुळे राज देखील बोलला नाही. आता हल्ली काय झालंय, कोण कुठं दिसलं नाही की कशासाठी कुठं गेला. परवा आमचे प्रकाश सुर्वे तीन तासासाठी कुटुंबाला घेऊन एकतीस डिसेंबरच्या कार्यक्रमाला जेवायला गेले. बातमी काय, प्रकाश सुर्वे not reachable. तर असं होऊ नये म्हणून जबाबदारीने सांगितलं की प्रकाश सुर्वे साहेब देखील येणार होते. अजून दोन आमच्या सभा आहेत आणि त्या सभा दहा वाजेपर्यंत संपणार नाहीत, म्हणून मी राजला इकडे घेऊन आलो आणि प्रकाश सुर्वे साहेबांना पुढच्या सभेला पाठवलेला आहे. हा देखील खुलासा तुमच्यासाठी नाही पण पत्रकारांसाठी करतोय, करणं गरजेचं आहे ना. आता परत उद्या बातमी सुरू व्हायची. त्याच्या प्रवीणजी अजिबात चिंता करू नका. प्रकाशजी असतील, राज असतील, मी असेल, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे सगळे कार्यकर्ते असतील, हे सगळे भाजपाच्या जिथं जिथं कमळाची निशाणी आहे तिथं शिवसेनेचाच उमेदवार असल्यासारखा जीव ओतून काम करतील हा शब्द देतो. आणि पुन्हा एकदा प्रीतमताईंच्या समोरचं कमळाचं बटन दाबून फार मोठं विक्रमी मताधिक्य प्रीतमताईंना मिळवून द्यावं एवढीच विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.